रिसोडचा राजा म्हणजेच महात्मा फुले गणेश मंडळ रिसोड. रिसोड येथे महात्मा फुले व्यायामशाळा रिसोड येथील महात्मा फुले गणेश मंडळ रिसोड दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 105 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानुसार परंपरांनी कायम ठेवून गणेश उत्सव हा आनंदात साजरा करतात. गणेश मंडळाचे कार्यक्रम व इतर कार्यक्रम, लहान चिमुकल्या मुलांचे कार्यक्रम सुद्धा रात्री ठेवण्यात येतात आणि महात्मा फुले व्यायामशाळेचे अध्यक्ष व सर्व कार्यकर्ते मंडळी व सदस्य मंडळी हे सर्व विघ्नहर्ता मंडळाचा पूर्ण भरपूर खर्च करून उत्साहाने गणपती बाप्पांचा कार्यक्रम असा काही करतात की सर्व रिसोडमध्ये राहणारा आपला गणपती एक नंबरमध्ये असतो. म्हणून त्यांना त्या गणपतीमध्ये जे नाही ते कार्यक्रम करून, सजावट करून, पूर्ण मंडप डेकोरेशन करून ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पाला निरोप देतात. दरवर्षीप्रमाणे ही गणपती आता गणपती बाप्पा येतात आणि सर्वांना आनंदाचे वातावरण करून जातात व हे जेवढे काही करतात हे अध्यक्ष व सदस्य मंडळी स्वखर्चाने करतात. कुठलंही काही घेता स्वतः कार्यक्रम करतात आणि गणेश मंडळाचे हे जे कार्यक्रम आहेत ते पूर्ण बाप्पांचं स्वागत करून आनंदाचे वातावरण तयार करतात आणि बाप्पांना निरोप देऊन दरवर्षी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असेच आनंदाचे वातावरण आम्हाला लाभो असा निरोप देऊन गणपती बाप्पांना साखळी घालतात व विशिष्ट मंडळ हे ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त करून रिसोडचा राजा गणपती या नावाने प्रसिद्ध असलेला महात्मा फुले गणेश मंडळ हे नावाने ओळखले जाते. रिसोड प्रतिनिधी प्रदीप देशमुख, रिसोड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.